यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल. क्षराक्षरत्वे समोर झाले, तयांचे पुरुषत्व वाळिले, मग सर्वस्व मज दिदले पुरुषोत्तमी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ असून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायाच्या 574 ओळीचा आपण विचार करत आहोत. क्षराक्षर पुरुषाचा विचार भगवान या ठिकाणी सांगतायत, म्हणजे पुरुषोत्तमाचा विचार सांगताय. क्षराक्षरत्वे समोर आले, तयाचे पुरुषत्व वाळिले. क्षरपुरुष क्षरपणाने आणि अक्षरपुरुष अक्षरपणाने. गीतेनं आपल्याला वरावं म्हणून तिच्या समोर हे दोघंही आले, क्षर आणि अक्षर. परंतु गीतेनं त्यांच्या पुरुषत्वाचा त्याग केला, कारण त्यांच्या ठिकाणी जो पुरुषार्थ आहे तो जसा असायला पाहिजे तसा नाही असल्यामुळे गीतेनं त्यांचा त्याग केलेला आहे. क्षराक्षर पुरुषाची इच्छा होती की गीतेनं आमच्याशी विवाह करावा, पण तिनं त्याला वरलं नाही, कारण तिने दोघांनाही जाणून घेतलं होतं आणि उत्तम पुरुषालाच तिनं वरलेलं आहे. उत्तम पुरुष म्हणजेच परमात्मा. म्हणून जगी गीता मिया आत्मेनी पतिव्रता, जे हे प्रस्तुत तुवा आता आकर्णिली.
भगवान सांगता आहेत अर्जुना, म्हणून जी ही आता या अध्यायापर्यंत गीता तू ऐकलीस, ती गीता या जगामध्ये आत्मरूप जो मी त्या माझ्या ठिकाणी अनन्य असल्यामुळे ती पतिव्रता आहे. माझ्यामुळे मी पुरुषोत्तम परमात्मा त्याच्या माझ्यामुळे ती पतिव्रता आहे. भगवान या ठिकाणी गीतेला पतिव्रता म्हणत आहे. पतिव्रतेचं वर्णन आख्यायिका सर्वांना कल्पना आहे, त्याची माहिती आहे. सत्यवान सावित्रीची कथाही तुम्हाला कल्पना आहे त्याची. तर गीतेला पतिव्रता जे म्हटलेलं आहे, पतिव्रतेच्या पंक्तीत बसवलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचोनी न स्पर्श. माऊलीने व्याख्या केली पतिव्रतेची, तिला पतिव्रता असं म्हणतात की जिच्या हृदयामध्ये पती वाचून इतराचा विचार कधीच येत नाही, तिचं नाव आहे पतिव्रता. त्याप्रमाणे गीतेतले प्रत्येक शब्द हे भगवंताच्या चिंतनाचे आहेत किंवा भगवत चिंतन करता आहेत प्रत्येक शब्द, म्हणून या गीतेला पतिव्रता म्हटलंय. भगवंताशिवाय दुसरं काहीच वर्णन करत नाहीये. अशी ही गीता अर्जुनाला भगवंतानी ऐकवलेली आहे. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, पै संसार जिणते शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे इये. खरोखरच साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र. खरोखर गीता ही जे शास्त्र आहे हे नुसतं शब्द पांडित्याचं शास्त्र नाही आहे, तर गीता जी आहे हे संसार जिंकण्याचं हत्यार आहे. संसार जिंकण्याचं हत्यार आहे.
फार काय सांगू, भगवान म्हणतात अर्जुना, या गीतेची ही जी अक्षरं आहेत ते एकही अक्षर असं नाही की ज्या अक्षरामध्ये माझं वास्तव्य नाही. एक एक अक्षरात आहे माझा रमाकांत. प्रत्येक अक्षरामध्ये परमात्मा आहे. म्हणून गीतेला पतिव्रता म्हटलेलं आहे. केवळ बोलण्यानेच काही न कळणार असे जे शब्द असतात, परंतु गीता ही केवळ बोलाचं शास्त्र नाहीये, नुसतं शब्दशास्त्र नाहीये, तर हे संसार जिंकणारं हत्यार आहे. संसार जिंकणारं हत्यार आहे. या गीतारूपी हत्याराने संसार जिंकता येतो, म्हणजे जन्म मरणावर विजय मिळवता येतो, म्हणजे जन्म मरण संपवता येत. साचची या शब्दातून भगवंताने खात्रीलायक अशी ग्वाही अर्जुनाला दिलेली आहे. विद्वत्तेचा कस लावणारे असं हे शास्त्र नाही आहे. विद्वत्ता मिळवण्याकरता हे शास्त्र नाही आहे. विद्वत्तेचा टेंभा लावण्याकरता हे शास्त्र नाही आहे. मानवी जीवन कसं जगावं, जीवनाचा आदर्श कसा असावा, कोणाचं कर्म कोणतं कर्म करावं, हे सर्व सांगणारं शास्त्र म्हणजे गीता. कर्माच्या ठिकाणी प्रवृत्ती असते, पण कर्मापासून निवृत्ती आणि मानवाचे धर्म या ग्रंथातून त्याचा उपदेश केलेला आहे. याला शास्त्र असं म्हटलेलं आहे. शास्त्र हे मानवाला जीवनामध्ये ज्ञान प्राप्त करून देते. कर्म, भक्ती, ज्ञान, व्यवहार हे सर्व बाबी ज्या आहेत त्या या गीतेमध्ये त्याचा उपदेश आलेला आहे.
माऊलीनं सुद्धा या गीतेची निवड भाष्यासाठी केलेली आहे. आणि म्हणून भगवान सांगतात, केवळ शब्द पांडित्याचं हे शास्त्र नव्हे, तर क्रिया देखील करायला लावते. आयुष्य कसं जगावं ते हे गीता शिकवते. अनुभव देणारं हे शास्त्र आहे. अर्थात संसार जिंकण्याचं हे हत्यार आहे. संसार जाणला की त्याचं भय नष्ट होतं. संसार कळणं फार महत्वाचं आहे. संसार कळून देणारं हे शास्त्र आहे. आणि म्हणून या ओवीमध्ये माऊलीनं त्याला जिंकण्याचं शस्त्र असं म्हटलेलं आहे. संसार जाणला की भय नष्ट होत, म्हणून गीतेमुळे संसाराचं भय नष्ट होत. आणि हा मानव प्राणी जो आहे तो आत्मानंदामध्ये या गीतेनं एकरूप होतो. गीतेची अक्षर म्हणजे आत्म्याला स्फुरण देणारे मंत्र आहे. गीतेच्या प्रत्येक अक्षरामध्ये, प्रत्येक शब्द समूहामध्ये मंत्र आहे. 18व्या अध्यायामध्ये गीतेचं वर्णन करत असताना माऊली ज्ञानराजांनी म्हटलंय, गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती, मोह महिषा मुक्ती आनंद लिशे. गीता हे काय आहे? सप्तशती आहे. मंत्राचं प्रतिपादन करणारी ही भगवती आहे. मोहरूपी महिषासुराला मोक्ष देणारी ही गीता आहे.
मंत्रामध्ये सामर्थ्य असतं, पण मंत्रशक्ती उत्पन्न करत असताना या गीतारूपी मंत्राने आत्मा अवतरित होतो. म्हणून गीता हे मंत्र आहे. गीता हे मंत्र अत्यंत गुह्य आहे. 18व्या अध्यायामध्ये भगवान सांगता आहे, ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जे माझिया भक्ता, अनन्य जीवना माता बाळका जीवी. ज्याप्रमाणे बालकाला एक आईच अनन्य असते, त्याप्रमाणे हे मंत्र रहस्य असणारी गीता ही माझ्या भक्ताला मला प्राप्त करून देते. परी तुझ पुढं सांगितले ते अर्जुना ऐसे झाले, जे गौप्य धन काढिले माझे आजी. भगवान सांगतात, अर्जुना तुझ्या पुढे हे आम्ही गीताशास्त्र सांगितलं, ते तू माझं गुप्त धन आज बाहेर काढलंस. भगवान अर्जुनाला म्हणतायत, खरोखर तुझ्या समोर हे गुह्य गुप्त असणारं धन काढलेलं आहे, त्याला कारण फक्त तुझ्या प्रेमाची अगतिकता हे कारण आहे. अर्जुन हा भगवंताचा सखा होता. सखेति मतवा प्रसभम यदुक्तम, हे कृष्ण हे यादव हे सखेति. भगवंताचा सखा, कोणाचा सख होऊ नये माणसाने, फक्त भगवंताचा आणि संत सद्गुरूचा सख व्हावं. माणसं कोणाचे सखे होतात आणि तोंडावर पडून दात पाडून घेतात झालं. पण त्याच्यावर भगवंताचं प्रेम होतं. भगवंतानी हे गुप्तधन अर्जुनाच्या पुढे सांगितलं. मज चैतन्य शंभूच्या माथा, जो निक्षेप होता पार्था, तया गौतम झाला अस्था.
निधी तुगा. अर्जुना, पूर्वी भगवान शंकराच्या जटेमध्ये गुप्त असलेली गंगा गोदावरी ही बाहेर काढण्याकरता असं गौतम कारणीभूत झाले. त्याप्रमाणे मी जो हे चैतन्यरूपी शंकर, त्या माझ्या मस्तकावर असणारी गीतारूपी गंगा आणि त्याला बाहेर काढणारा श्रद्धेचं भांडार असणारा अर्जुन तू आहेस, गौतम झालास. गौतम ऋषीनं भगवान शंकराच्या जटेतून गंगा खाली आणली. हा कथाभाग आपल्याला कल्पना आहे त्याची. त्यांना ही गंगा पृथ्वीवर आणण्याकरता खूप प्रयत्न करावे लागले, उग्र तपश्चर्या करावी लागली. तेव्हा गंगा सर्वाकरता या पृथ्वीवरती प्राप्त झाली. गंगेचं मूळ कारण गौतम ऋषी आहे. तसं या गीतेचं मूळ कारण अर्जुन आहे. अर्जुनाला आस्था निधी असं म्हटलेलं आहे. विशेषण दिले आस्थेचा निधी. आस्थानिधी म्हणजे प्रेमाचा साठा. अर्जुनाच्या प्रेमामुळे खरोखर गीता ज्ञान प्राप्त झाले. अर्जुनाचे व्याजे निमित्त करून श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. चोख दिवा आपुलिया पुढीला उगाणा घेयावया तया दर्पणाची परी धनंजया केली आम्हा. आपल्या स्वच्छपणाने पुढे असेल त्याचं आकलन करून घेण्याची जी शक्ती आहे अर्जुना, ती तू आम्हाला आरशासारखी प्राप्त करून दिलेली आहे. आरसा ज्याप्रमाणे आपल्या समोरचं प्रतिबिंब घेतो, धारण करतो, त्याप्रमाणे अर्जुना तू हे माझं आकलन केलेलं आहेस. आरसा चांगला असल्याशिवाय त्यात प्रतिबिंब चांगलं उमटत नाही.
पाणी स्थिर असेल तर त्यात प्रतिबिंब दिसतं. गुरु बुद्धिवान असेल तरच त्यांच्यामध्ये प्रतिबिंब पडल्या जातं. अर्जुनाच्या बाबतीमध्ये ती शुद्धता होती, ते पावित्र्य होतं. तसा अर्जुनाला बोध प्राप्त झाला होता. या बाबतीमध्ये माऊलीनं त्याचं वर्णन असं केलेलं आहे, तो अवघाची बोध सहसा अर्जुनी उमटला कैसा, व्योमीचा चंद्रोदय जैसा क्षीरार्णवी. ज्याप्रमाणे आकाशातल्या चंद्राचं प्रतिबिंब क्षीरसागरात पडावं त्याप्रमाणे हा संपूर्ण बोध अर्जुनाच्या ठिकाणी प्राप्त झाला. का प्रतिभिंती चोखटे समोर चित्र उमटे, किंवा जसं भिंतीवरती समोरचं चित्र उमटलं जातं त्याप्रमाणे वर भगवान आणि अर्जुन यांच्यामध्ये नांद तसे बोध. का भरले चंद्र तारांगणी नभ सिंधू आपण या माझी आणि, तैसा गीतेशी मी अंतःकरणी सुजला तुभा. भगवान अर्जुनाला उद्देशून बोलत आहेत की ज्याप्रमाणे चंद्र हा तारांगणाने भरलेला आकाश, त्या आकाशामधले जे चंद्राचं चांदण्यासुद्धा प्रतिबिंब समुद्राच्या ठिकाणी पडल्या जातं, त्याप्रमाणे गीतेसह मला तू आपल्या अंतःकरणात घातलेला आहेस. गीता भगवंताने अनेक ठिकाणी या गीतारूपी ज्ञानेश्वरीमध्ये भक्तांची स्तुती केलेली आहे. प्रत्येक अवतारामध्ये भगवंताचा कोणी ना कोणी भक्त होताच. प्रत्येक अवतारामध्ये श्री तुकोबाराय देखील सांगताय, भक्ताहुनी देवा आवडते काही, त्रिभुवनी नाही आन तुझे. आणि देवाला भक्ताशिवाय काही आवडत नाही.
अर्थात देवाला भक्ताशिवाय आवडत नाही, भक्ताला देवाशिवाय काही आवडत नाही. त्याचं नाव भक्त. त्याला फक्त देवच आवडावा, त्याला भक्त म्हणतात. आणि म्हणून देव आणि भक्त हे किती एकमेकाला प्रिय. देव भक्त जीवाहुनी आवडती, सकळा प्रीती त्यांच्या ठाई. देव भक्त जीवाहुनी आवडत, जीवापेक्षाही देव भक्त आवडतात. सर्व प्रेम त्यांच्या ठिकाणी. भगवंताला भक्त किती आवडतात, तेही प्राणा परवते आवडती मज निरुते. भगवान सांगतात, मला भक्त किती आवडतात, माझा प्राण कमी आवडतो मला. प्राणापेक्षाही मला भक्त आवडतात. आणि म्हणून गीता ही भगवंताकडून वदवून घेण्याला अर्जुन हा कारणीभूत आहे. खरं कौतुकाचं जन्मस्थान म्हणजे गीता आहे, मुख्य अर्जुन आहे, म्हणून त्याला गौतमाची उपमा दिलेली आहे. भगवान अर्जुनाला गौतम म्हणत आहेत. शुद्ध चित्त करून अर्जुनाने गीता श्रवण केली. त्यामुळे गीता आणि गीतेचा प्रतिपाद्य विषय परमात्मा त्याचा अंतःकरणामध्ये अर्जुनाने धारण केलं. अंतःकरणामध्ये स्वच्छपणाने त्याचं प्रतिबिंब निर्माण झालं. जसं चंद्र तारांगणाने भरलेलं आकाश हे मध्यरात्रीच्या वेळी त्याचं समुद्रात प्रतिबिंब पडल्या जातं, त्याप्रमाणे गीतेचं आणि भगवंताचं प्रतिबिंब अर्जुनाच्या अंतःकरणात पडलेलं आहे. या ठिकाणी सुदला हा शब्द वापरलेला आहे. सुदला म्हणजे साठविला. भक्त हे भगवंताला आपल्या हृदयात साठवतात. साठविला हरी जेही हृदय मंदिरी, त्याची सरली येरझार, झाला सफल संसार.
बोलू नका हो.
परी हे बोलो काय गीता, जे हे माझी उन्मेषलता, जाणतो समस्ता मोहामुके. भगवान सांगता आहेत, माझं ज्ञानाची वेली असणारी ही गीता, हिला जो जाणील तो संपूर्ण मोहापासून मुक्त होईल. गीता ही भगवंताची ज्ञानाची वेल आहे. तिला जो जाणील तो मोहापासून मुक्त होईल. अर्जुनाने मलविक्षेप आणि आवरण अंतःकरणापासून काढून टाकले आणि म्हणून ज्ञाता ज्ञान ज्ञेय त्रिपुटी काढून टाकली आणि अद्वैत रूप असणारी गीता भगवंत याला आपल्या अंतःकरणामध्ये धारण केलं. भगवत प्राप्ती झाली की सर्व गोष्टी आपोआप जातात. या ठिकाणी भगवान स्वतःला गीतेसह अर्जुनाच्या हृदयामध्ये प्रवेश करते झालेले आहेत. सेविली अमृत सरिता, रोग दवडोणी पंडुसुता, अमरपणा उचिता देवोणी घाली. भगवान सांगतायत अर्जुना, सेविली अमृत सरिता, अमृताच्या नदीचं सेवन जर केलं तर ते सेवन सर्व रोगाला नष्ट करून त्याला अमरत्व देते. गीतेचं महत्व हे सांगत असताना भगवंतानी पुष्कळ वर्णन केले आहे. या ठिकाणी गीतेला अमृताची उपमा दिलेली आहे किंवा अमृताची नदी म्हटलेलं आहे. या नदीला प्रवाह आहे. प्रवाह म्हटलं की त्याला दोन काठ असतात. त्या प्रवाहाला दोन तट असतात त्याला, एक धर्माचा आणि दुसरा मोक्षाचा.
आणि या दोन तटामधून ही गीतारूपी अमृत नदी वाहत आहे. धर्म आणि मोक्ष. गीतेची सुरुवात धर्माने आणि शेवट मोक्षाने होतो. गीतेमध्ये पहिला शब्द धर्म आहे आणि गीतेची शेवटची फलश्रुती मोक्ष आहे. अमृत सरिता, अमृताची नदी, आपल्याला अमरपण देणारी ही गीतारूपी अमृताची नदी आहे. सर्व रोगाचा नाश करणारी ही अमृताची नदी आहे.
बोलू नका ना.
त्याप्रमाणे गीतेचं अर्जुनाचे सगळे रोग घालवले आणि अर्जुनाला अमरत्व दिलं. म्हणून गीता जाणल्यानंतर मोह राहत नाही. गीता जाणल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो, भगवत प्राप्ती होते. म्हणून गीतेला भयंकर महत्व आहे, लक्षात ठेवा. गीता हा भारतीयांचा नव्हे, विश्वाचा धर्मग्रंथ आहे गीता. अशी या गीतेची महती भगवान सांगता आहेत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा हर विठ्ठल.
ज्ञानदेव.
हो.